विद्यार्थी मित्रांनो, यश परगे या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. या ठिकाणी आपण इंग्लिश विषयाची तासिका पाहत आहोत. यश परगे या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला, या ठिकाणी आपण completion of dialogue म्हणजे संवाद पूर्ण करा हा घटक या ठिकाणी आपण पाहणार आहोत. संवाद, डायलॉग म्हणजेच संवाद, त्यावर आधारित किंवा समांतर असे नेहमीच्या वापरातील डायलॉगवर आधारित प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. मग या ठिकाणी आपण काही एक्सप्रेशन युजफुल फॉर dialogues या ठिकाणी आपण पाहणार आहोत. परीक्षेमध्ये काही युजफुल म्हणजे तुम्हाला उपयोगामध्ये एक्झाममध्ये येणारे dialogues जे आहेत ते या ठिकाणी आपण त्याची माहिती करून घेणार आहोत. त्यावर आधारित प्रश्न पुढच्या तासिकेमध्ये पाहू. dialogues ची आपण या ठिकाणी माहिती पाहू. चला, डायलॉग म्हणजेच संवाद. तर पहा, एक्सक्यूज मी म्हणजे मला माफ करा. एक्सक्यूज मी, मला माफ करा. ओ, अरे रे, अशा प्रकारचं. I am fine, मी ठीक आहे. तुम्हाला जर कोणी म्हणलं how are you, हा पण एक डायलॉग आहे. How are you प्रश्न विचारला तुम्हाला, I am fine. Hi, hi. Bye bye. Bye bye म्हणजे टाटा बाय बाय आपण म्हणतो तसं त्या प्रकारचं. Bye bye, bye bye. आता can I help you हा एक डायलॉग आहे. मी तुझी मदत करू शकतो. डायलॉग म्हणजेच संवाद. या ठिकाणी आपल्याला संवाद पूर्ण करायचा आहे. डायलॉग समजून घ्या. डायलॉग म्हणजे संवाद पूर्ण करा. चला, can I help you, मी तुझी मदत करू शकतो. नो, नाही. नो नो नो, नाही नाही. सॉरी, सॉरी, माफ करा. प्लीज, कृपया. प्लीजचा काय अर्थ काय होतो? कृपया. मराठीमध्ये आपणाला अगोदर याचे अर्थ समजून घेतल्यानंतर आपणाला त्याचा अर्थ जी समजल्यानंतर आपणाला उत्तर जे आहे, आन्सर जे आहे, संवाद पूर्ण करण्यासाठी तो उपयुक्त ठरणार आहे. Thank you, धन्यवाद. Thank you, धन्यवाद. If you don't mind, if you don't mind, if you don't mind, जर तुम्हाला काही हरकत नसेल, जर तुम्हाला हरकत नसेल, जर तुम्हाला काही हरकत नसेल, असा या dialogues चा अर्थ होतो. चला, नेक्स्ट डायलॉग आहे आपला What a surprise! What a surprise! काय आश्चर्य आहे, काय आश्चर्य आहे. उद्गारवाचक डायलॉग आहे पहा. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ किंवा सकाळचा नमस्कार करत असताना आपण गुड मॉर्निंग असं म्हणतो. यानंतर सी you, C you, भेटूया. मे बी, मे बी म्हणजेच असू शकते. यस, हो, येस, I am sure अशा प्रकारे आपण म्हणतो, येसचा वापर करतो. चला, you are welcome, तुमचे स्वागत आहे. You are welcome. चला, पुढचा आपला डायलॉग आहे पहा. What's the time? किती वेळ झाला आहे? What's the time? किती वेळ झाला आहे? अशाच प्रकारचे डायलॉग आपण पाहणार आहोत. Please be careful, कृपया काळजी घ्या. Please be careful याचा मराठीमध्ये अर्थ होतो कृपया काळजी घ्या. गुड इव्हनिंग, शुभ संध्याकाळ. गुड इव्हनिंग आपण केव्हा म्हणतो? संध्याकाळच्या 4 वाजल्यापासून ते आपण 9 वाजेपर्यंत गुड इव्हनिंग या शब्दाचा आपण या ठिकाणी वापर करू शकतो. गुड नाईट आपण रात्री झोपत असताना आपण गुड नाईट म्हणतो. हॅलो, नमस्ते. There म्हणजे तेथे, देअर म्हणजे तेथे. That is right, ते बरोबर आहे. That is right. एखादं जर कुणाचं बरोबर असेल तर त्या ठिकाणी त्याला काय म्हणायचं? That is right, ते बरोबर आहे. चला, ऑल राईट, सर्वच बरोबर. ऑल राईट, सर्वच बरोबर आहेत. एखाद्याचे प्रश्न, क्वेश्चन बरोबर असतील, ऑल राईट असं म्हणतो आपण. Don't worry, काळजी करू नका. आता एखादे खूप कुणी आजारी आहे तर मग आपण त्यांना समजावण्यासाठी, धीर देण्यासाठी don't worry, don't worry असं आपण त्याच्या पाठीवरती हळूहळू थाप मारून don't वरी असं म्हणतो, म्हणजे काळजी करू नका, कमी होईल, अशा प्रकारे या शब्दाचा अर्थ आहे. चला, कम ऑन, चला. कम ऑन, कम ऑन असं म्हणतो आपण, चला चला. What's this? हे काय आहे? What's this? हे काय आहे? एखाद्याला प्रश्न विचारायचा असेल तर What's this? हे काय आहे? त्यांनी एखादे आपणाला विचारले, आपणाला मग कशामुळं टाकले हे विचारण्यासाठी. What this, what's this, हे काय आहे, अशा प्रकारे आपण त्याला प्रश्न विचारतो. How many, how many किती. How many rupees, किती रुपीज द्यायचे आहेत. अशा प्रकारे पण आपण याचा वापर करू शकतो. How many किती. नेवर माइंड, नेवर म्हणजे नेवर माइंड, काही हरकत नाही. कॉंग्रॅच्युलेशन म्हणजे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एखाद्याचं आपणाला एखाद्याला वाढदिवसाच्या असतील किंवा त्यांनी एखाद्या परीक्षेमध्ये छान मार्क घेतले असतील, गुण घेतले असतील, त्याला आपण इंग्रजीमध्ये कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणजेच हार्दिक हार्दिक शुभेच्छा मराठीमध्ये त्याला म्हणतो. चला, बेटर लक नेक्स्ट टाईम, पुढच्या वेळी शुभेच्छा. तुम्हाला यावेळेस तुमचं लक जे आहे बेस्ट आहे, बेस्ट बेटर, बेटर आहे, ठीक आहे. Next time better luck next time, पुढच्या वेळी तुम्हाला शुभेच्छा. अशा प्रकारे या डायलॉगचा अर्थ होतो. बॅकअप, बॅकअप म्हणजे टेकू देणे, बॅकअप म्हणजे टेकू देणे. हरिअप, लक्ष द्या, जागे व्हा, अशा प्रकारे या डायलॉगचा अर्थ होतो. चला पुढचा डायलॉग पहा आपला. May I speak to dash dash please. May I speak to please, कृपया मला बोलू शकतो का? लुक पाहणे, लिसन ऐकणे. व्हॉट्स रॉंग, काय चुकले. What's a wrong, what's a wrong, काय चुकले. चला चला इकडं पहा. कम here, इकडे या. कम here, come here, इकडे या. चला विद्यार्थी मित्रांनो, सोबत सोबत तुम्हाला हे dialogues जे आहेत अर्थासकट आहेत, तर तुम्ही त्या या ठिकाणी लिहून घेत चला सोबत, जेणेकरून तुम्हाला त्याचा मराठीमध्ये अर्थही कळत आहे. त्यासाठी तुम्ही हे लिहून घेणं खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून असा जर प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला गेला तर तो तुम्हाला सोपा जाणार आहे. चला, how sad, how sad, किती दुःखी. Let me do it, let me do it, मला ते करू द्या. Let me do it, मला ते करू द्या.
पुढचा डायलॉग पहा आपला. Let's go, जाऊ द्या. You know, तुम्हाला माहिती आहे. Wish you all the best, तुम्हा सर्वांना शुभेच्छा. Please hold on, please hold on, थोडं थांबा, कृपया थोडं थांबा. आपण एखाद्या गोष्टीची जर घाई करत असलो तर त्या ठिकाणी प्लीज होल्ड ऑन अशा प्रकारे या शब्दाचा, ह्या dialogues चा वापर या ठिकाणी केला जातो. कृपया थोडं थांबा, कृपया थोडं थांबा. चला, I know, मला माहीत आहे. I know, मला माहीत आहे. Keep it up, keep it up म्हणजे करत राहा. कीप it up म्हणजे करत राहा, अभ्यास करत राहा, स्टडी करत राहा. गो अहेड, पुढे जा. गो अहेड, पुढे जा. How nice, how nice, किती छान. How nice, किती छान. एक्सक्लामेटरी मार्क, एक्सक्लामेटरी मार्क असलेलं हे जे उद्गारवाचक चिन्ह असलेलं जे हे डायलॉग आहे, how nice, किती छान. Will you, will you, तू करशील. Will you, तू करशील. अशा प्रकारचा हा डायलॉग आहे. चला, नेक्स्ट डायलॉग आपला. वेअर, कोठे. वेअर म्हणजे कोठे. ओके, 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 ठीक आहे. आपण एखादी गोष्ट त्यांना जर सांगायचं असेल आपणाला, आपलं हो मी करते, ओके ठीक आहे असं म्हणण्यासाठी okay. Wait a minute, one minute, just minute, just a minute, one a minute अशा प्रकारे तेव्हा आपण म्हणतो वेट अ मिनिट, एक मिनिट थांबा. वन मिनिट, वन अ मिनिट असं आपण म्हणतो तेव्हा वेट अ मिनिट असा या dialogues चा या ठिकाणी आपण वापर करू शकतो. Wait a minute. चला, नेक्स्ट डायलॉग आहे आपला हा. I C, मी पाहिले. I C, मी पाहिले. हिअर, येथे. ग्रेट, महान. एखादा व्यक्ती ग्रेट आहे, महान आहे, यासाठी वाक्यामध्ये ग्रेट हा शब्द बऱ्याच वेळेस येतो. पहा, God is a great. Great म्हणजेच महान. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही हे dialogues जे आहेत, तुम्हाला जर तुम्ही हे अर्थासकट आपण मराठीमधून सुद्धा त्याचे अर्थ पाहिलेले आहेत. जे जे विद्यार्थ्यांनी लिहून घेतलेले नाही त्यांनी डबल व्हिडिओ लावून ते लिहून घ्यायचं आहे तुमच्या नोटमध्ये. चला, नवीन नवीन आणखीन काही dialogues असतील, संवाद असतील तर तुम्ही कमेंटमध्ये ते टाकायचं आहे. चला, जेणेकरून तुम्ही अभ्यास करताय का नाही, पूर्ण तासिका पाहताय का नाही हे लक्षात येणार आहे आमच्या. चला, या ठिकाणी आपण थांबूया आणि भेटूया पुढच्या तासिकेमध्ये. धन्यवाद.